प्रतिक्रिया?
बघा, पंतप्रधान, देशाचे पंतप्रधान मुंबईत येत आहेत, महाराष्ट्रात येत आहेत, त्यांचा मुक्काम आहे मुंबईत, ही चांगली गोष्ट आहे. नवी मुंबई विमानतळाचं लोकार्पण,
हे काय संजय राऊत?
मुख्य म्हणजे नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्याचा जो कार्यक्रम आहे, प्रस्ताव आहे,
काहीच नाही घेणार होतो पण ते काय झालं नाही.
तो मान्य झाला. हा ही सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे. Shivsena ही भूमिपुत्रांच्या संघर्षातून निर्माण झालेली संघटना आहे. त्याच्यामुळे भूमिपुत्रांचे नेते दिबा पाटील यांचं नाव, श्रमिकांच्या नेत्याचं नाव त्या विमानतळाला देणं हा सर्व महाराष्ट्रातील भूमिपुत्रांचा आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेल्या भूमिपुत्रांच्या लढ्याचा सन्मान आहे.
नहीं ना, उधर हमारा फिर दूसरा था दूसरा यूनिट था तो उसको भेज दिया.
दिबा पाटील यांचं नावाला मंजुरी देण्याचं काम उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळानं केलं आणि तो प्रस्ताव दिल्ली केंद्राकडे पाठवला. नंतर सरकार आमचं राहिलं नाही, पण ह्या कार्याला उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या सरकारचा फार मोठा हातभार लागला, याबद्दल आम्हाला आनंद आहे आणि आम्ही या विमानतळाच्या लोकार्पण सोहळ्याचं स्वागत करतो. आता एक एवढीच मागणी आहे, मुंबईच्या विमानतळावर, मूळ विमानतळावर छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून जे ओळखलं जातं, त्या विमानतळाची ओळख पुसली जाऊ नये, छत्रपतींच्या नावानं ते आहे. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ह्या विमानतळ परिसरात आणि विमानतळावर आतापर्यंत शिवसेनेनं भूमिपुत्रांना नोकऱ्या दिल्या, तिकडे भूमिपुत्रांचा आवाज राहिला. नवी मुंबई विमानतळावर भूमिपुत्रांच्या नावानं गरबा खेळला जाऊ नये, तिथेही भूमिपुत्रांना, मराठी माणसांनाच सर्व प्रकारच्या नोकऱ्या मिळाव्यात, ही आमची मागणी कायम राहील. तसं जर झालं नाही तर मात्र संघर्ष होईल.
नाही, पण राऊतसाहेब, दोन दिवसापूर्वी उद्धव ठाकरेंनी एक निवेदन काढलं होतं की पंतप्रधानांनी मुंबईत येत आहेत, ते दौरा करतायत, पण काही आतूर मातूर घोषणा करू नयेत. अपेक्षा आहे महाराष्ट्रातला जो शेतकरी अडचणीत आहे त्यासाठी एक मोठं पॅकेज पंतप्रधानांनी घोषित करावं.
पंतप्रधान येण्याआधी देवेंद्र फडणवीस यांनी पॅकेज घोषित केलंय प्रधानमंत्र्यांचा भार हलका करण्यासाठी. प्रधानमंत्र्यांनी याच्यापेक्षा मोठं पॅकेज घोषित करण्यास काही अडचण नव्हती. देवेंद्र फडणवीस यांनी एकतीस हजार कोटीचं पॅकेज घोषित केलंय. मला त्यांना इतकाच प्रश्न विचारायचा आहे, नऊ लाख कोटीचं कर्ज या सरकारवरती आहे, या एकतीस हजार कोटीची उभारणी तुम्ही कशी करणार? शेतकऱ्यांना हा लाभ कसा मिळणार याचं उत्तर त्यांनी द्यायला हवं. जर प्रधानमंत्र्यांनी ही घोषणा केली असती तर हे पैसे केंद्राकडून आले असते. हे एकतीस हजार कोटी किंवा पस्तीस हजार कोटी किंवा पन्नास हजार कोटी ही जबाबदारी केंद्राची होती. महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये दातावर मारायला पैसा नाही, कवडी नाही, आणि तुम्ही एकतीस हजार कोटीची घोषणा केली, काही घोषणा केल्या, या पैशाची उभारणी करणार कुठून तुम्ही? तुम्ही कर्जमाफीवर काही बोलला नाही, जी मुख्य मागणी आहे. बाकी तुमच्या घोषणा आहेत त्या प्रत्यक्ष अंमलबजावणी होईल की नाही याच्याविषयी लोकांच्या, शेतकऱ्यांच्या मनात साशंकता आहे. त्यामुळे मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना आंदोलन सुरू केलंय आणि अकरा तारखेला Shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं आंदोलन संभाजीनगरला होत आहे. कारण फडणवीसांचं हे जे पॅकेज आहे ही धुळफेक आहे. ही प्रधानमंत्र्यांच्या समोर कोणी मागणी करू नये, प्रधानमंत्र्यांसमोर कोणी काळे झेंडे दाखवू नयेत, प्रधानमंत्र्यांच्या गाड्यांचा ताफा शेतकऱ्यांनी अडवू नये यासाठी केलेली, हे रोखण्यासाठी केलेली ही फक्त धुळफेक आहे.
मुख्यमंत्री असं देखील म्हणले की उद्धव ठाकरेंसारखे खातून मातून मदत नाही तर थेट कर्जमाफीसाठीच आम्ही मदत केली, आम्ही वेगवेगळ्या तरतुदी केल्या.
बघा, हे पहा, आमचे शब्द आहेत ते वापरू नका. मराठी शब्दकोश त्यांनी परत वाचायला घेतला पाहिजे. खूप शब्द आहेत आमच्यावर टीका करण्यासाठी. तसं नसेल की त्यांना मराठी शब्द रत्नाकर नावाचा एक चांगला ग्रंथ आहे, बरं का, शब्द रत्नाकर, आणि तो साहित्य संस्कृती मंडळाकडून त्यांनी प्रसिद्ध करावा. मराठी शब्द रत्नाकरमध्ये असंख्य असे लाखो चांगले शब्द जे राज्यकर्त्यांना आमच्या विरोधामध्ये वापरता येतील, संसदीय शब्द आहेत, तर त्यांनी वापरावे. तेच ते शब्द आमचेच आमच्यावर टाकताय तुम्ही. जरा प्रगल्भ व्हा. मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे, त्यांना मी मराठीत सांगतो, त्यांच्या मराठीत नॅचरल व्हा.
कळलं? त्यांना प्रगल्भ शब्द कळणार नाही. जरा प्रगल्भ व्हा, प्रगल्भतेचं दर्शन करा. आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, लक्षात घ्या. आपण भाजपाचे मुख्यमंत्री नाही आहात. या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एक मोठा इतिहास निर्माण करण्याची संधी आपल्याकडे असताना आपण अशा प्रकारचं विधानं करता. एक तर विरोधी पक्षनेता तुम्ही नेमला नाही, हा तो नेमला असता तर तुम्हाला अधिकार होता विरोधी पक्षांवर टीका करण्याचा.
नाही, पण राऊत साहेब, राज्य सरकारनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज शेतकऱ्यांसाठी जाहीर केल्यानंतर आणि कशा कशा स्वरूपात मदत केली जाणार आहे हे काल मुख्यमंत्र्यांनी जाहीर केल्यानंतरही Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आंदोलनावर अजून ठाम आहे.
मुख्यमंत्र्यां मी एवढंच म्हणतोय, एकतीस हजार कोटीची उभारणी तुम्ही कशी करणार? ज्या सरकारवर नऊ लाख कोटीचं कर्ज आहे, जे सरकार स्वतःच कर्जबाजारी आहे, जे सरकार या कर्जाच्या ओझ्याखाली आणि आर्थिक तणावाखाली आहे, ते सरकार एकतीस हजार कोटी रुपये आणणार कुठून, कसे आणणार? त्याची काही योजना मांडणी का आहे का? अजित पवार अर्थमंत्री आहेत, त्यांना झोप लागत नाही तिजोरी रिकामी असल्यामुळे, ते तळमळत आहेत, पैसे आणू कुठून? कर्जमाफी का केली नाही तुम्ही? कर्जमाफी हा सगळ्यात मोठा उपचार होता, तुम्ही त्याला का बगल दिली हे सांगा ना.
राऊतसाहेब, आज Shivsena पक्ष आणि चिन्हासंदर्भात जस्टिस सूर्यकांत यांच्यासमोर अंतिम सुनावणी अपेक्षित आहे. असीम सरोदे यांचं असं म्हणणं आहे, कदाचित शिंदे शिवसेनेकडून ही सुनावणी पुढे ढकलण्यासाठी प्रयत्न होतो.
नक्कीच.
तुम्हाला वाटतं की आज ही सुनावणी होऊन या संदर्भातला निकाल पुढच्या काळात अपेक्षित आहे?
नाही नाही बघा, सोळा सोळाव्या क्रमांकावरती हा आमचा खटला आहे. साधारण सोळा क्रमांकावरचा खटला हा सुनावणीसाठी घेतला जातो, बरोबर आहे. अजूनपर्यंत त्या लिस्टमध्ये हे आहे. त्यामुळे माझी अशी एक भूमिका आहे, आज अमित शाह कुठे आहेत ते आम्हाला पाहावं लागेल. हा खटला Shivsena विरुद्ध अमित शाह असा आहे. हा खटला जो आहे हा Shivsena विरुद्ध अमित शाह असा असल्यामुळे अमित शाह नक्की कोणती यंत्रणा या क्षणी वापरतायत त्यावर आमचे लक्ष आहे. पण ज्या न्यायदेवतेवर आम्ही सातत्याने विश्वास ठेवला तो विश्वास ढळेल अशी कृती न्यायदेवता आज करणार नाही अशी आम्ही आशा बाळगतो. धन्यवाद.